नमस्कार मंडळी, आता सध्या लवकर उठण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय माझा खूप योग्य आहे असं तरी मला वाटते, कारण की लवकर उठून चालायला जाणे, फिरायला जाणे हे माझ्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे आणि तुमच्या पण शरीरासाठी खूप आवश्यक आहे. म्हणून रोज सकाळी लवकर उठा, फिरायला जा. कारण एवढ्यात माझी तब्येत खूप खराब झाली होती, त्याच कारणाने मला हिमोग्लोबिनचा आणि बाकी सगळ्या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागला आणि त्याचा परिणाम माझ्या पूर्ण शरीरावर होत होता. रोज सकाळी लवकर उठणे, फिरायला जाणे हे खूप शरीरासाठी खूप आवश्यक बनलेलं आहे. चालायला चालायला जाणे, कारण किमान तीस तरी मिनटे तुम्ही चाललंच पाहिजे. चालण्याचे खूप मोठ्या प्रमाणात फायदे आहेत. हे मला आता हल्लीच मी जेव्हापासून माझा व्यायाम चालू केला, फिरायला जाणं चालू केलं, तेव्हापासून मला कळायला लागलं की माझ्या शरीरासाठी काय आवश्यक आहे ते. चालण्याचे भरपूर सारे असे फायदे आहेत. चालण्यातून शरीराच्या खालच्या भागाला, स्नायूंना व्यायाम होतो आणि ते नीट काम नीट काम करतात. रोज सकाळी लवकर उठून चालण्याचे भरपूर सारे असे फायदे आहेत जे आपल्याला कळत नाही, पण ते समजून घेणं आपल्यासाठी खूप आवश्यक बनलेलं आहे. आजच्या काळात तरी चालण्यामुळे शरीराच्या विविध अवयवांना मोठ्या प्रमाणात फायदा होतो. ते कसा होतो हे मी पुढं तुम्हाला सांगतेच. मग आम्ही इथे मंदिराजवळ येऊन पोचलो होतो. खूप सारे फिरलो. एक घंटा रोज सकाळी असं ठरवलं आहे की एक घंटा तरी फिरायचंच म्हणून. त्याने शरीराचे हाडं मजबूत बनतात आणि ढिसूळ न होता वेगाने काम करतात. आणि आजकालचं आपलं जसं वातावरण आपण आजूबाजूचं पाहता, त्याच कारणाने फिरायला जाणं, शरीराची काळजी घेणं, योग्य आहार घेणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. कारण की मी माझ्या तब्येतीवरून सांगते, एवढ्यात माझी तब्येत एवढी खराब झाली होती, म्हणून मग मी काही असा निर्णय घेतलेला की आपण रोज सकाळी लवकर उठायचं, कितीही कामे असली तरी काम बाजूला ठेवून पहिले शरीराकडे लक्ष द्यायचं, असं मी ठरवलं होतं आणि ते मी नियमितपणे करत पण आहे. चालण्याने शरीरातील कॅलरीज बर्न होतात आणि वजन कमी होण्यास मदत होते. तर त्याची तर मला आवश्यकता नाही आहे सध्याच कॅलरीज बर्न वगैरे करण्याची, पण चा चालण्याने माझ्या पायांचा, शरीरातील इन्शुलिनचं प्रमाण नियंत्रित राहते. चालण्यामुळे शरीरातील इन्शुलिनचं प्रमाण नियंत्रित राहते. काहीच काही असं कारण आहे की जे आपल्याला समजून येत नाही, पण पुढे जाऊन शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फरक जाणवेल. चालल्यामुळे आयुष्य वाढते. साधारण सोळा ते वीस वर्ष चालण्यामुळे आपण आपलं आयुष्य आपण वाढवू शकतो. रोज सकाळी चालण्यामुळे शारीरिक आणि मानसिकसुद्धा आपल्याला फायदा होतो. आपला मानसिक तणाव वगैरे सगळा कमी होऊन जातो.
खास करून आपल्या महिलांना ह्या गोष्टींची चालण्याची खूप आवश्यकता आहे. त्यांना मानसिकदृष्ट्या फिट राहण्याची खूप आवश्यकता आहे. चालण्यामुळे व्हिटॅमिन डीमध्ये सुधारणा होते. कारण की आपण कसं आपल्या शरीराकडे बाया आपण लक्ष देत नाही, आपण पूर्ण आपल्या कामात आपण स्वतःला झोकून घेतो. तेच तर चुकीचं आहे, कारण की आपल्या शरीराकडे आपल्यालाच लक्ष द्यावं लागते. चालण्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. शरीरामध्ये चांगले बदल तुम्हाला पाहायला मिळतात. शरीरातील आतळ्या आतड्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतो की त्यामुळे रोग चाल रोज चालत जा, त्याच्याने तुमच्या शरीराचा खूप मोठा फायदा होतो. त्वचा चमकदार होते. हृदयांचा असं हृदयाचं स्वास्थ्य चांगलं राहते. मधुमेहावर नियंत्रण राहते. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. चालण्याचे सर्वसाधारण फायदे हे खूप आहे बरं का, आपल्याला आत्ता आत्ता माहीत व्हायला लागले आहे. नियमित चालणे नियमित चालणे ही दीर्घ आयुष्याची गुरुकिल्ली असं उगाचच कोणी म्हणत नाही, ते बरोबरच आहे. हे मला आता हल्ली कळायला लागलेलं आहे. मस्त फिरून आले. तीन किलोमीटर फिरायला गेले होते, म्हणजेच तीन किलोमीटर जाणे आणि तीन किलोमीटर येणे हा मी आता नियमित आमचा वेळ म्हणजे ठरवलेला आहे की असं करायचंच. तिथून आल्यावर थोडाफार व्यायाम केले, रिलॅक्स झाले, बसले आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात केली. अद्वयला शाळेत पाठवणं, त्याचं काम करून देणं, त्याला रेडी करणं, हे सगळ्या गोष्टी मी सगळ्या आवरल्या होत्या. आणि अद्वय गेल्यावरच मला फ्रेश वाटते, सगळ्या म्हणजे सगळं कामं करण्यात उत्साह येते. कारण की तो जोपर्यंत घरात असतो तोपर्यंत एकही काम होणे शक्य नसते, कारण की सतत त्याचे काही ना काही लुडबुड चालू असते आणि काम केल्यासारखं वाटतही नाही तो गेल्याशिवाय, कारण की तो असल्यापर्यंत धिंगाणा मस्ती चालूच असते. म्हणून मग सगळे बाहेर गेले हे पण त्याला सोडायला जातं, तोपर्यंत सगळं काम मी इथे आवरून घेते. तो गेला, घर नीट स्वच्छ, हॉल वगैरे सगळं नीट आवरून घेतलं आणि मेन म्हणजे सगळ्यात पहिले चहा घेतला. रिलॅक्समध्ये थोडाफार चहा घेतला, कारण चहा घेतल्याशिवाय आपल्या बायांना काही एनर्जी येत नाही, म्हणून पहिले चहा घेतला, रिलॅक्स झाले. ते पण चहा घेता घेता काम करता करता घेण्यात आला, म्हणून चहा थंड होऊन घेतला आणि डायरेक्ट पिण्यातच आला. म्हणजे निवांत बसून पिते असं काही झालंच नाही, कारण की अद्वय गेल्यावर यांना पण लवकर जायची घाई असते, त्यांचा क्लास असतो आणि त्यांना शाळेसाठी लवकर जावं लागते, म्हणून मग त्यांचा टिफिन, त्यांची तयारी म्हणजे सगळं करून देणं, ह्या सगळ्या गोष्टीत वेळ कसा निघून जातो हे माहीतच पडत नाही. म्हणून मग त्या हिशोबाने पटपट इथं आवरायला घेतले. पहिले मला लक्षात नव्हते की माझा आज उपवास आहे, चतुर्थी असल्याकारणाने मला लक्षात नाही आलं. जेव्हा मी लोकांचं स्टेटस बघितलं की अरे आज तर चतुर्थी आहे, त्यांच्या टिफिनसोबत मी ते आमचे पण कणिक तेव्हाच मळून घेत असते. आमचे हार्डली काय तिघांचा स्वयंपाक कितीक राहणार आहे, म्हणून एकदाच मी कणिक मळून घेते. पहिले अद्वैचा टिफिन वगैरे रेडी करून त्याच्यात जे पोळ्या वगैरे आहे ते दे करते आणि नंतर तो गेल्यावर रिलॅक्समध्ये आमचा स्वयंपाक करते. मला लक्षात का मला लक्षात नसलेल्या कारणामुळे इथे जास्त कणिक मळण्यात आली. तर मग म्हटलं जाऊ दे, पोळ्या तर कणिक अशीच वाया जाण्यापेक्षा पोळ्या टाकून घेते, त्याच पोळ्या संध्याकाळी खाल्ल्या जाईल.
म्हणून इथे चतुर्थी होती, मग यांना तो हे म्हटले की मला हलकंसंच जेवण, म्हणजे वर कुकर तर मी लावलाच होता सकाळी, तर ते बोलले की मला हलकंसंच इथे वरण पो म्हणजे तडका मारून दे, कारण की मला जास्त आज भूक नाही आहे आणि स मला रिलॅक्समध्ये आज दिवसभर उभं राहून लेक्चर द्यायचं आहे, त्याच कारणाने मला हलकंसं जेवण करून जायचं आहे. म्हणून मग मी इथे त्यांच्यासाठी सा साधंच वरण तडका करून दिलं होतं, त्यांना तसंच खायचं होतं आणि त्यांच्यापुरत्या पोळ्या टाकून घेतल्या, म्हणजे सगळ्याच टाकून घेतल्या आणि निवांत सगळं मग कामं झाले आणि भांडी वगैरे सगळे व्यवस्थित घासण्यात आले. तिघंच जणं राहतो पण पसारा एवढा सारा होऊन जातो आणि काय सांगू तुम्हाला घराची अवस्था काय होऊन जाते. संध्याकाळी सगळं नीट करून झोपलं तरी सकाळी जशान तसं होऊन राहते. मग सगळे हे दोघंही गेल्यावर छान रूम वगैरे क्लिनिंग करून घेतली आणि सगळे भांडे वगैरे आवरले.
काय करत आहे तू?
तुम्ही बघा ओटा किती छान मस्त प्रमाणात क्लीन झाला होता.
कशासाठी? आज काय आहे?
आज चतुर्थी.
चतुर्थी आहे.
हम्म.
मग मोदक करावं लागते.
हम्म.
मोदक देव खाते का आपण खातो?
आपण पण खातो आणि देवा पण खाते.
देव पण खाते ना आपण पण खातो. तुला बनवता येते?
हम्म. हां.
कसे कसे?
असे गोळा करायचं, याला असं साच्यात भरून असं असं आकार द्यायचा.
आकार द्यायचा. आणि अभ्यास कधी करायचा?
अभ्यास का जेवण झाल्यावर.
जेवण झाल्यावर करायचा.
हम्म.
बरं. देवबाप्पाजवळ काय मागणार आहे तू?
काहीच नाही.
काहीच नाही?
हम्म.
बरं, कर मग, कर मोदक कर.
तुम्ही इथे बघितलंच, अद्वय मोदक बनवता. तो मला मोदक बनवू देत नाही, तोच मोदक बनवतो. प्रत्येक चतुर्थीला त्याच्या हातचेच मोदक असतात, म्हणून पण मी पण त्याला करू देते, कारण त्याला आवड आहे प्रत्येक गोष्टींची. तर इथे आता मी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर ओम गण गणपते नमो नमः, श्री सिद्धिविनायकाय नमो नमः, अष्टविनायकाय नमो नमः, मंगलमूर्ती मोरया. श्री गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखकर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला नक्की धावून जाते, अशी सगळ्या भक्तांची श्रद्धा आहे. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने बाप्पाच्या कृपा आशीर्वाद जीवनातील सर्व दुःख दूर होतात. संकट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अर्थ अथर्वशीर्ष पाठ असल्यास अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आवर्तन करावे. अन्यथा ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रह ग्रहण करून त्याचे वाटप करावे.
आणि हो, संकट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. रात्री चंद्रोदयाच्या वेळ चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपास सोडावा. ह्यावेळेस मला दुर्वा आणि जास्वंदाची फुले काही मिळाली नाही, त्याच कारणाने मी इथे साधी पूजा केलेली आहे. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. तुम्ही तर पाहिलंच की माझ्या अद्वयनी किती छान असे मोदक केलेले आहे. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी एकवीस दुर्व्याची जुडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात असं सगळ्या भक्तांचं म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे. भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे मानले असे सांगितले जाते किंवा मानले जाते. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पू पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता आहे. पण मला असं वाटते की आपल्या मनात जर श्रद्धा चांगली असेल, देवा देवावरचा विश्वास जर आपल्या मनात असेल तर फुलं काय आणि दुर्वा काय काहीही महत्त्वाचं नाही. आपल्या मनात श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. कारण की कधी का कु कुठे मिळत नाही, कुठे मिळतात आणि हल्ली जर आता सध्या तर दुर्वा वगैरे मिळणं थोडं हेच झालेलं आहे, कारण की सगळीकडे फवारणी वगैरे करण्यात येतात. तरी मी इथे कुंडीत माझ्या लावला होता, तरी पण ते काही जमलं नाही. तर म्हणून अशाच पद्धतीने मी इथं छोटीशी माझी अशी पूजा केली आहे आणि अद्वैची त्याच्यात थोडीफार लुडबुड चालू आहे. प्रत्येक वेळेस अद्वय हात त्याच्या मधामधात घेत होता. अशाच प्रकारे माझी इथे पूजा पूर्ण झालेली आहे. चला तर मग bye bye.